रामकृष्ण हरी. आता आम्ही ह्या आजिवलीच्या टेम्पोतून सांगड्या गावामध्ये नदीवर चाललोय आंघोळीला. माऊली रामकृष्ण हरी म्हणा.
रामकृष्ण हरी, राम राम.
रामकृष्ण हरी. फार सुंदर. या बारक्या टेम्पोवरून आम्ही सगळेजण खाली मान सगळे मंडळी बसलेले आहेत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मी पण बाईक घेणार होतो, पण म्हणलं उगाच काय ते क- अडचण आली किंवा काय.
हा. हे सगळ्यांना आत घ्या, सगळ्यांना आत घ्या थोडा.
तरी तुम्हाला यायला दोन तास लागतील. दोन तास, दोन तासभर लागेल.
नाही नाही, दहा मिनिटं, शून्य मिनिटात जाऊ तसं आपण, दहा मिनिटात जाऊ.
नाही नाही, पण तिथं थांबणार किती थोडा?
तिथं आता यांच्यावर आहे.
तरी तासभर दंगारा.
हा, तिथं पाणी तर कमी आहे कारण आम्ही जाऊन आलोय. बघू आता.
सगळे मागं बसले.
हा, बस.
मग मी मग मी उगाच पुढे आलो का बरोबर आलो?
नाही, ते कालवा करतील बरं, तुम्ही कुठे त्यांच्या.
नाही नाही, मला आपलं मला सचिन बोला आपण जाऊया बोला. चला ठीक आहे, जाऊया. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.